बघा, विषय आज आपल्याला शिकायचा आहे संख्येचा लहान मोठेपणा.
गणित.
आता संख्येमध्ये पण लहान मोठेपणा असतो. लहान संख्या आणि मोठी संख्या हे आपल्याला ठरवायचं आहे. आता वस्तूंचा लहान मोठेपणा ठरवला तर आपल्या पटकन लक्षात मध्ये येतो. आता माझ्या हातामध्ये दोन काठ्या येतात. या दोन काठ्यामध्ये डाव्या हातातली काठी छोटी आहे की उजव्या हातातली? हे कसं ओळखलं तुम्ही? त्यांच्या उंचीवरून. हे आपल्या वस्तूंची उंची, वस्तूंचा लहान मोठेपणा हे आपल्या पटकन लक्षामध्ये येतं. तर आपण जर आता तुमच्यामध्ये तुलना केली तर आता स्वरा इकडे ये, अनुराधा इकडे ये. तर बघा, ह्या दोन मुली आहेत. या दोन मुली शेजारी जर उभा केल्या तर आपल्या असं लक्षात येईल, यांच्यामध्ये एक मुलगी उंच आहे आणि एक मुलगी छोटी. तर उंच कोण आहे? अनुराधा. आणि छोटं कोण आहे? स्वरा. हा तुमच्यातला लहान मोठेपणा झाला, वस्तूतला लहान मोठेपणा झाला. आता माझ्या हातामध्ये दोन खडू येतं. तर या एक खडू गुलाबी रंगाचा आहे आणि एक खडू पांढऱ्या रंगाचा आहे. तर कोणता खडू छोटा आहे?
गुलाबी.
कारण गुलाबी रंगाच्या खडूपेक्षा हा खडू उंच आहे, मोठा आहे. तशीच हा जसा खडू उंच आहे आणि हा खडू छोटा आहे, तसंच संख्येमध्ये सुद्धा असतं की एक संख्या तिच्या अंकावरून ती मोठी असते आणि दुसरी संख्या छोटी असते. मग अशा संख्येचा लहान मोठेपणा आपल्याला ठरवायचा आहे. तर आता पहा, हा कसा ठरवायचा? आता मी फळ्यावर दोन संख्या लिहिते. पहा, एक अंकी दोन संख्या लिहिते. ही आहे 3 आणि ही आहे 5. मग आता ह्यामध्ये 3 आकडा आहे आणि यामध्ये 5 आकडा आहे. ह्या दोघांमध्ये मोठं कोण आहे आपलं? 5 मोठे. आता ही छोटी संख्या असल्यामुळे तुमच्या पटकन लक्षात आलं की 5 ही मोठी संख्या आहे. कसं ठरवलं आपण? तर 5 जर आपण गोट्या काढल्या तर याच्या 3 गोट्या येतात आणि याच्या किती गोट्या येतात? 5 गोट्या येतात. ह्या जर एका खाली एक लिहिल्या तर आणि त्याच्या जोड्या लावल्या तर या 5च्या 2 गोट्या शिल्लक राहतात. म्हणजे काय की हा 5 मोठा आहे. मग यामध्ये सिम्बॉल वापरताना आपण त्याच्याकडे हे दोन टोकं करतो. ज्याच्याकडे दोन टोकं असतात ती मोठी संख्या आणि ज्याच्याकडे हे एक टोक असतं ती लहान संख्या. आता पहा, आपल्याला अशा दोन अंकी संख्यांचा लहान मोठेपणा ठरवायचा आहे. आता मी दोन संख्या लिहिते फळ्यावर. किती लिहिली संख्या मी?
35.
35. आणि दुसरी संख्या लिहिते 65. आता ह्या दोघांमध्ये लहान मोठेपणा ठरवायचा आपल्याला. सांगा.
65 मोठी.
65 मोठी आणि 35 छोटी. तर आता पहा, हा लहान मोठेपणा ठरवताना काय करायचं वेदांत? पहिली संख्या बघायचं काय काय पहिली संख्या? 3. ती खाली लिहून घ्यायची. दुसऱ्या संख्येतली पहिली संख्या बघायचं काय? 6. मग ह्यांना दोघांना विचारायचं, 3 मोठा की 6 मोठा? 6 मोठा. आणि मग ह्या 65 कड दोन टोकं. 6 कोणाकडे? 65 मध्ये. तर अशाच आता जर दुसरी संख्या घेतली आपण, 32 आणि 38. आता ह्यातला लहान मोठेपणा सांग.
38.
आता ह्यामध्ये मी आधी तुम्हाला सांगितलं, पहिली पहिली संख्या घ्यायची. पण आता इथं बघा माऊली, इथं तीन सारखं आहे, इथं तीन सारखं आहे. मग अशा वेळेस काय करायचं? दुसरी संख्या घ्यायची. मग तीन सारखं आहे म्हणून तीन गेला, हा तीन सारखा आहे म्हणून तीन गेला. मग दुसऱ्या संख्येकडे जायचं. दुसरी संख्या कोणती आहे? दोन. आणि इकडे किती आहे? आठ. ह्या दोघांना विचारायचं, लहान कोण, मोठं कोण?
लहान दोन आणि मोठे आठ.
हा, मग आठ कोणाकडे? 38 कडे. म्हणून 38 कडे दोन टोकं करायची. आता बघा, हे झालं दोन अंकीचं. आता आपल्याला तीन अंकी संख्यांचं बघायचं. 325 आणि 328. आता यातली मोठी संख्या कोणती आहे सांगा.
328.
328. Very good. आता बघा, मग ह्याच्यामध्ये लहान मोठेपणा कसा ठरवायचा अनुराधा? आता पहिल्या संख्येकडे जायचं, तीन. इकडे पहिल्या संख्येकडे जायचं. दोघांकडे पण काय आहे?
तीन.
तीन आहे, सेम आहे, म्हणून ह्या तीन गेला. मग आता दुसऱ्या संख्येकडे जायचं. इथं किती आहे?
दोन.
इथं किती आहे?
दोन.
हा पण आता काय राहिलं खाली?
गेला. पाच.
आणि इकडे?
आठ.
मग आता ह्या दोघांना विचारायचं, मोठं कोण?
आठ आणि लहान पाच.
हा, मग आठ मोठं आहे, मग आठ 328 कडे, म्हणून 328 कडे दोन टोकं करायचे. हे झाले 328 मोठे. आता मी दुसरी संख्या लिहिते. वाचा संख्या.
927.
927.
827.
आता यातली मला मोठी संख्या सांगायची.
927.
व्हेरी गुड, हुशार आहे तुम्ही. पहा, आता इथं पहिली संख्या बघायची. किती आहे पहिली संख्या?
नऊ.
नऊ. इथं पहिली संख्या किती आहे? आठ. आता दोघं वेगळ्याच आता. इथं नऊ आहे, इथं आठ आहे. सारख्या आहेत का ह्या?
नाही.
मग नऊ मोठा आहे का आठ मोठा आहे?
नऊ.
नऊ मोठा आहे का आठ मोठा आहे?
नऊ.
नऊ. म्हणून नवाकडे दोन टोकं करायची. म्हणजे कोणती मोठी झाली? 927 आणि 827 ही लहान झाली. आता स्वरा, तू मला एक संख्या सांग तीन अंकी.
552.
हा, अनुराधा, तू एक संख्या सांग तीन अंकी. ममता, तू सांग.
452.
452. आता अनुराधा, तुला संख्या सांगता नाही आली तीन अंकी, तर आता यातला लहान आणि मोठेपणा सांगायचा मला. सांग, यातली लहान कोणती आणि मोठी कोणती? मोठी.
मॅडम, याच्यातली लहान.
संख्या सांग.
500.
52. ही काय आहे? मोठी. Very good. ही काय आहे? मोठी. आणि 452 ही काय काय आहे? लहान आहे. कसं ओळखलं आपण? पाच आणि चार. असंच आता हे झालं तीन अंकी. आता तुम्हाला तीन अंकी पर्यंत संख्या असल्यामुळे तुमच्या लक्षात आलं. तर अशी कितीही मोठी संख्या असेल तर आपण तिचा लहान मोठेपणा ठरवू शकतो. आता मी इथं एक पाच अंकी संख्या घेते. 88,252 चौकट 90,457. आता ही तुम्हाला निरीक्षणाने लगेच कळेल लहान कोणती आणि मोठी कोणती.
9,457.
90,457 मोठी. कसं समजलं तुम्हाला? जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की फक्त एकच पहिला अंक बघायचा. पहिला अंक इथं किती आहे?
8.
8. आणि इथं किती आहे पहिला अंक? 9. मग ह्या दोघांमध्ये वेगवेगळ्या सारख्या असतात तर त्याच्या पुढचा अंक बघायचा. मग ह्या दोन वेगवेगळ्या संख्या आहेत. मग आठाला आणि नवाला विचारायचं, तुमच्यातला मोठा कोण?
9.
9. म्हणून नवाकडे टोप करायचं. आता मी तनुजाला बोलवते फळ्यावर. तिने
चालवलेली आहे.
9270, 3972 यातली लहान आणि मोठी संख्या ओळखून सिम्बॉल भरायचा. Very good. एकदम छान.
मॅडम, मी.
बरोबर, बरोबर आहे.
हो.
हो. अशा प्रकारे आज आपण 1 ते 5 अंकीपर्यंत लहान संख्यांचा लहान मोठेपणा पाहिलेला आहे. तर तुम्हाला याप्रमाणे संख्यांचा लहान मोठेपणा काढता आला पाहिजे. तर मी तुम्हाला आता काही फळ्यावर संख्या देणार आहे, तुम्ही त्याचे सिम्बॉल भरायचा आणि मला आणून दाखवायचं.
10. तीन नंबर.
<laughs>